soybean Chilli पाहिलं की खावीशी वाटते. तर आज आपण रेस्टॉरंटसारखी soya chilli घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम रेस्टॉरंटसारखी आपली soybean Chilli घरच्या घरी होते, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. या पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम soya chilli अशा प्रकारे नक्की करून पहा घरी.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त अशी सोयाबीन चिल्लीची रेसिपी पाहणार आहोत. मस्त अशा पावसाच्या गारव्यामध्ये गरमागरम अशी soybean Chilli कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. तर आज आपण रेस्टॉरंट सारखी soybean Chilli घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आपण आज soybean Chilli बनवतोय. तर soybean Chilli बनवण्यासाठी मी इथे मोठ्या साईजची सोयावडे घेतलेली आहे, बघू शकता इथे. तर ही एक मोठं बाउल भरून मी इथे सोयावडे घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल याचा तर अर्धा किलो ही सोयावडी आहे आणि अर्धा किलोच्या प्रमाणात आज मी तुम्हाला soya chilli कशी बनवायची ते सांगणार आहे. मार्केटमध्ये दोन प्रकारच्या सोयावड्या भेटतात, एक मोठी आणि एक छोटी पण सोयावडी भेटते. तर तुम्ही मोठ्याऐवजी छोटी देखील वापरू शकता. तुम्हाला ज्या प्रकारची सोयावडी आवडते त्या प्रकारची तुम्ही इथे soya chilli बनवण्यासाठी सोयावडी वापरू शकता. तर मी इथे तीन ते चार जणांसाठी ही soya chilli बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे एक मोठं बाउल भरून सोयावडी घेतलेली आहे. तर ही सोयावडी आपल्याला दोन मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाणी पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचे. सोयावडी गरम पाण्यात घालताना गरम पाण्यामध्ये मीठ घालायचे. गरम पाण्यात मीठ घातल्याने सोयावडीला टेस्ट भारी येते. त्यानंतर गरम पाण्यामध्ये ही सोयावडी टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचे व्यवस्थित. आता ही सोयावडी आपल्याला दोन ते तीन मिनिटं गरम पाण्यात शिजवून घ्यायची आहे. गरम पाण्यात दोन ते तीन मिनिटं शिजवून घेतल्याने सोयावडीमधला जो काही उग्रवास आहे तो निघून जातो आणि सोयावडीमधली जी काही घाण आहे ती सुद्धा निघून जाते. ज्यावेळेस आपण soya chilli बनवतो त्यावेळेस सोया चिलीमध्ये अजिबात असा उग्रवास येत नाही, soya chilli टेस्टी लागते. तर त्याचबरोबर मी इथे काही भाज्या देखील चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर मी इथे कांद्याची पात एक मूठभर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे दोन मीडियम साईजचे गाजर चिरून घेतलेले आहेत. गाजर पण मी असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे हिरवी शिमला मिरची घेतलेली आहे, तिचे पण मी असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. मला जर गाजर नसेल आवडत, नाही टाकलं तरी चालेल. तर शिमला मिरचीमध्ये तीन प्रकारच्या शिमला मिरच्या भेटतात, लाल, हिरवी आणि पिवळी. तुम्ही त्याचा वापर इथे केला तरी चालेल. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे, तो पण मी मोठा मोठा एका कांद्याचे मी असे चार भाग करून घेतलेले आहेत.
कांदा देखील मी इथे मोठा चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि दोन लाल मिरची मी इथे अशा प्रकारे मोठी चिरून घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आल्याचे काप देखील मी करून घेतलेला आहे. इथं एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे मी अशा प्रकारे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर याच्यामध्ये आलं आणि लसूण बारीक चिरून देखील टाकू शकता किंवा याची पेस्ट देखील याच्यामध्ये वापरू शकता. आता ह्या चिरलेल्या भाज्या आपण साईडला ठेवून घेऊयात. तर ते बघू शकता सोयावडीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. एकदा मिक्स करून घ्यायचंय आणि आपल्याला आता ही शिजून द्यायची आहे दोन मिनिटं. तर दोन मिनिटं ही सोयावडी आपण व्यवस्थित शिजून घेऊयात. इथे एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या सोयाबीन वडी आता व्यवस्थित शिजलेली आहे. बघू शकता इथे किती घाण असं पाणी निघलंय ह्याच्यामध्ये, त्यामुळे इथे दोन मिनिटं शिजवूनच घ्यायची आहे जेव्हा आपल्याला soya chilli बनवायची त्यावेळेस. तर हे आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आता इथे सोयाबीन काढण्यासाठी मी इथे एक ताट घेतले आणि एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता सोयाबीन वड्या वतून घेऊयात. आपण आता ही शिजलेली सोयाबीन वडी इथे काढून घेतलेली आहे एका जाळीमध्ये. तुमच्याकडे जर वेळ असेल तर ही थंड करायला ठेवायची, जर वेळ नसेल तर याच्यामध्ये गार पाणी टाकून घ्यायचंय आणि गार पाणी टाकून घेऊन ती व्यवस्थित पिळून घ्यायची आहे. तर मी चाळणीमध्ये सोयाबीन वडी कढईमध्ये टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून घेत आहे. थंड पाणी टाकल्याने काय होतं की आपल्याला सोयाबीन वडीमधलं व्यवस्थित पाणी काढता येतं आणि आपले हात भाजत नाही. सोयाबीन वडीमधलं आतमधलं पाणी गरम असतं, त्यामुळे आपले हात भाजू शकतात. आता थंड पाणी मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सोयाबीन वडी अशी हाताने दाबून घ्यायची आहे आणि त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ह्या जाळीमध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहे. तर मी इथे सोयाबीन वडीमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सोयाबीन वडी टाकून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण अगोदर पण आपण शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे फक्त अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा मिरेपूड घालून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी मिक्स करून घेतलेला आहे. बऱ्याचदा काय होतं, soya chilli बनवल्यानंतर ती soya chilli रबरासारखी तयार होते, तर तशी न व्हावी म्हणून आपण ह्याच्यामध्ये एक वाटी कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत.
कॉर्नफ्लॉवर घातल्याने soya chilli अशी कुरकुरीत तयार होते. आणि त्याचबरोबर फक्त आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे मैदा घालणार आहोत. सोया चिल्लीला कोटिंग करताना मैदा जर जास्त वापरला तर soya chilli नंतर रबरासारखी तयार होते, व्यवस्थित कुरकुरीत होत नाही आणि खाताना देखील ती चिवट चिवट लागते. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे आणि फक्त दोन चमचे मी ह्याच्यामध्ये मैदा टाकून घेतलेला आहे. आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचा आहे या सोयाबीन वडीला. तर बघू शकता मी इथं अशा प्रकारे व्यवस्थित कोटिंग करून घेतलेलं आहे. सोयाबीन वडीला जर व्यवस्थित कोटिंग झालं नाही मैदा आणि कॉर्नफ्लॉवर तर त्याच्यामध्ये तेल जातं आणि त्यात तेलकट तेलकट अशी आपली soybean Chilli तयार होते. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता या सोयाबीन वडीला व्यवस्थित असं कोटिंग झालेलं आहे पिठाचं, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग केलेली सोयाबीन वडी आपण साईडला ठेवून घेऊया. त्यानंतर सोयाबीन वडी तळण्यासाठी गॅसवरती गॅस पेटून तेल व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त असं कडकडीत गरम नाही करायचंय, मीडियम गरम करायचं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये सोयाबीन वडी टाकून घेऊयात. सोयाबीन वडी तळताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर ते बघू शकता मी सोयाबीन वडी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ही सोयाबीन वडी आता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आपण सोयाबीन वडी तळायला ठेवली होती तर ती व्यवस्थित तळल्या गेलेली आहे. सोयाबीन वडी soybean Chilli बनवण्यासाठी कितपत आपण तळून घेतली पाहिजे तर बघू शकता झाऱ्यामध्ये घेऊन इथपर्यंत असा आवाज आला ना तर आपली सोयाबीन वडी तळली असं समजायचं आणि काढून घ्यायची. एकदम अशी कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता ही तळलेली सोयाबीन वडी आपण काढून घेऊया. बघू शकता काढताना सुद्धा किती असा कुरकुरीत असा आवाज येतोय. तर आपल्या कुरकुरीत अशा ह्या सोयाबीन वड्या तळून झालेल्या आहेत. सोयाबीन वड्या जर तळताना कुरकुरीत तळल्या गेल्या नाहीत, soybean Chilli बनवल्यानंतर त्या अशा आपल्याला रबरासारख्या लागतात, त्यामुळे अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर आता हे सोयाबीन वडे आपण तळलेल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण सोयाबीन वडी अशा प्रकारे तळून घेतलेली आहे. राहिलेल्या सोयाबीन वड्या देखील आपण अशाच प्रकारे मस्त अशा कुरकुरीत तळून घेऊयात. तर ते बघू शकता सगळी सोयाबीन वडी अशी कुरकुरीत तळून घेतलेली आहे. आता आपण soybean Chilli बनवूयात. तर मी इथे soybean Chilli बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे गॅस पेटून.
बाहेर पाऊस चालू आहे तर तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल. बाहेर जोरदार पाऊस सुरू आहे आणि घरामध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. तर आज आपण मस्त अशी चटपटीत रेस्टॉरंट स्टाईल soya chilli बनवतोय. तर कढई व्यवस्थित तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचंय. soya chilli बनवताना सुरुवातीला गॅस स्लो ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी लसूण फक्त आपल्याला अर्धा मिनिटापर्यंतच परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं आलं टाकून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण काही भाज्या चिरून ठेवलेल्या होत्या ते घालून घ्यायचंय. गाजर घालून घेऊया, त्याचबरोबर शिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि कांदा पण घालून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर इथे हिरवी मिरची आणि लाल मिरची बारीक चिरून घेतली होती ती पण घालून घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता या भाज्या आपल्याला फक्त एक ते दीड मिनिटांपर्यंतच परतवून घ्यायचं आहे. तर आता गॅस मिडियम करायचा आहे. भाज्या टाकल्याच्या नंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. मी ते गाजर, शिमला मिरची, कांदा वापरलेला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडत्या त्या तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी इथे एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी टाकून घेते त्याच्यात. हा कांदा कांद्याच्या पातीचा कांदा आहे, ओला कांदा आहे. तुमच्याकडे जर ओला कांदा नसेल तुम्ही आपला नेहमीचा कांदा वापरला तरी चालेल. तर मी इथे एक छोटूसा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. सोया चिलीमध्ये असा कांदा चिरून टाकल्याने सोया चिलीला खूप छान अशी टेस्ट येते, मस्त लागते soya chilli. तर तुम्ही बघू शकता एक मिनिट झालेली आहे आणि भाज्या आपल्या हलक्याशा परतल्या गेलेल्या आहेत. इथपर्यंतच आपल्याला भाज्या परतवून घ्यायच्या आहेत हलक्याशा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही सॉसेस टाकून घ्यायचे आहेत. गॅस स्लो करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा रेड चिली सॉस टाकून घेत आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मिक्स करायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा ग्रीन चिली सॉस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक चमचा टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचंय.
तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. बघू शकता किती असा व्यवस्थित असा कलर आलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा मिरी पूड घालून घ्यायची आहे. चिरलेली कांद्याची पात घालून घ्यायची आहे. मिक्स करायचंय. आणि त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेत आहे. तुम्हाला जर soya chilli घट्ट हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचंय आणि तुम्हाला जर soya chilli मीडियम हवी असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजे ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर soya chilli ड्राय हवी असेल तर ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकलं तरी चालेल. इथे मी मीडियम अशी soya chilli बनवणार आहे, तर मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. तर मी इथे एका वाटीमध्ये दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण याची जी पेस्ट तयार करून घेणार आहोत सोया चिलीमध्ये टाकण्यासाठी, त्याच्यामध्ये पाणी टाकून मी व्यवस्थित अशी अशी पेस्ट तयार करून घेत आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ते आता आपण ह्या पाण्यामध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करायचं आहे. तर इथे बघू शकता मी इतपत असं घट्ट ठेवलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथं पाणी कमी जास्त करू शकता. कलर तर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे. आपण ह्याच्यात अजिबात फूड कलर अजिबात वापरलेला नाहीये, तरी सुद्धा बघू शकता किती सुरेख असा आपल्या इथे कलर आलेला आहे सोया चिलीच्या ग्रेव्हीला. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, अर्धा चमचा. तुम्ही इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्स करायचंय. आपण इथे सोयावडी तळून ठेवली होती, ती आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचंय. गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता आपली soya chilli किती मस्त अशी दिसत आहे आणि खायला पण तितकीच अशी टेस्टी होते ही. ह्याचा वास ते इतका सुंदर असं सुटलेला आहे घरामध्ये, बघू शकता. हलकीशी इथं मी घट्ट ठेवलेली आहे soybean Chilli. तुम्हाला जर एकदम ड्राय करायची असेल तर ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकलं तरी चालेल. तर आता इथे आपली soya chilli तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. वरून त्यावरती बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. बारीक आलं कापलेलं टाकून घ्यायचंय आणि मिक्स करायचंय.
तर तयार झालेली आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी soybean Chilli. रंग तर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे सोयाबीन चिलीला, मस्तच. बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि सहज आपण soybean Chilli घरी करू शकतो. बाहेर एवढ्या महागाची soybean Chilli खाण्यापेक्षा घरच्या घरी स्वस्तात मस्त अशी soybean Chilli करून नक्की पहा. मी ज्याप्रमाणे तुमच्याशी ही रेसिपी शेअर केलेली आहे त्याप्रमाणे नक्की करून बघा. रेस्टॉरंट स्टाईल पद्धतीने ही soybean Chilli होते, टेस्टी होते आणि मस्त होते. आपण इथे कसलाही फूड कलर न वापरता देखील बघू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे आपल्या सोयाबीन चिलीला. तर आता ही soybean Chilli आपण खाण्यासाठी सर्व करून घेऊया. तर ते बघू शकता मस्त अशी आपली soybean Chilli इथे तयार झालेली आहे. मस्तच एकच नंबर अशी आपण एकदम झटपट पद्धतीने केलेली आहे, अगदी रेस्टॉरंट सारखी. रंग देखील बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे, मस्तच. तर घरच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करा. मी ज्याप्रमाणे तुमच्याशी शेअर केलेले आहे त्याप्रमाणे, ज्याप्रमाणे मी तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे नक्की ही soybean Chilli करून पहा, खूप टेस्टी अशी होते. तर आपण आता त्याच्यावरती थोडीशी कांद्याची पात टाकून घेऊया, आल्याचे काप. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची अशा प्रकारे चिरून घातलेली आहे. हिरवी मिरची अशा प्रकारे मी चिरून ठेवलेली आहे. ही पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. मी फक्त इथे सजावटीसाठी ही टाकलेली आहे. तर बघू शकता किती सुरेख अशी मस्त आपली इथे soybean Chilli तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया परत अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.